ना तुम्ही बसून घ्या खाली, कारण मला अशी छाती दाबायला दाबायला झाली.
या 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 या, बसा इथे. दोन बसता थोडं बरं वाटतं.
त्याच्या पुढे पुढे बसा जरा.
या पुढे या.
बसा बसा, पुढे या ना, पुढे या ना, या पुढे
अरे पुढे या ना, बसा बसा पुढे पुढे पुढे
पुढे बसा, पुढे
पुढे पुढे या.
पुढे बसा.
का बसला का माणसाचं कॉन्सन्ट्रेशन राहतं, उभं राहिलं की ते राहत नाही.
शुभम बैस. बरं, आलेल्या
ये डॉन, ये ना पुढे ये.
सर्व ग्रामस्थांचे मी आमच्या कंपनीच्या तर्फे हार्दिक स्वागत करतो. आता एक दुःखद घटना घडल्यामुळे आपल्याला थोडा कार्यक्रमाला वेळ झाला आणि खूप काही जास्त डीपमध्ये जात नाही आणि जगदीशने बरंचसं माझं 50, 60, 70% काम करून टाकलं, काय सांगायचं. तरी पण मी ओव्हरऑल एक माहिती सांगतो की आता तिथे बऱ्याच दिवसापासून चालू आहे, दैवडला प्लांट येतोय, काय आहे CNG gas नेमकं, त्याचे थोडंसं एक ओव्हरऑल थोडीशी मी माहिती सांगतो आणि नंतर मग आपण कार्यक्रम. आता जवळजवळ खरं एक श्री गणेशा जो होणार होता या कंपनीचा, तर तो आपल्या गावातूनच होणार होता, पण काही कारणास्तव बरं ते जे ब्रोशर आहेत ना ते नंतर वाचा तुम्ही, कारण काय असतं माणूस सांगताना पण डिस्टर्ब होतं, तर मी तुमच्याकडे बघायचं तुमची नजर खाली असतं, ते ना नंतर वाचा तुम्ही. तर श्री गणेशा जर आपल्या गावातून होणार होता, पण काही कारणास्तव जी जमीन पाहिजे होती तेवढी त्यांना नाही भेटली किंवा काही अडचणी आल्या, तर मग त्यांनी शेवटी आपल्या शेजारीच दैवडला घेतली योगायोगाने. चांगलं आहे दैवड, पण आमचंच माहेर घर आहे किंवा आपलंच रेल्वे आहे, आपल्याच शिववरती रामवाडीच्या तिथं प्लांट लागणार आहे. पण हा जो प्लांट लागणार आहे तो नेमका कशा पद्धतीचा आहे, काय आहे, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता एक शिष्टमंडळ होतं, एक याच्यातलं तज्ज्ञ मंडळ होतं, ते या सर्व गोष्टी सांगत होतं साहेबांबरोबर. एक 5-6 दिवसात आपल्या देवळाच्या ऑफिस जेव्हा ओपनिंग झाली त्याच्यानंतर आम्ही बऱ्याच गावांचा दौरा केला, त्यांनी सर्व माहिती सांगितली. पण त्याच्यानंतर आता पुढे अजून कामं चालू आहेत, हे काही फक्त आपला नाशिक जिल्हा नाही किंवा महाराष्ट्र नाही, ऑल ओव्हर इंडिया. परत ते पुढच्या का याच्यासाठी तिकडे गेले. आता ती जबाबदारी साहेबांनी माझ्यावरती टाकून दिली. आता साहेबले म्हणतं घरना दांड्यावर काय लागत नाही, दुसरं कोणी तर सांगा, बोला नाही म्हणे तुम्हीच बोला म्हणे. ती जबाबदारी आता माझ्याकडेच दिली की मी आता पूर्ण करतोय. बरं, मग आता आहे काय प्लॅन? तर आता हा जो प्लॅन्ट आहे तिथे आता ते काय होणार आहे कंपनीचं, तिथे कंपनी चालू झाल्यानंतर त्या कंपनीचं काम जवळजवळ 50 ते 60 कोटीच्या आसपास काम असणार आहे ते. बरं, मग होणार काय आहे कंपनी आणि आपला काय रोल असणार आहे, तर आपल्याला काय करत त्यांना जे रॉ मटेरियल लागणार आहे, रॉ मटेरियल काय लागणार आहे त्यांना, त्यांना रॉ मटेरियल लागणार आहे ग्रीन ग्रास, आपला जो गिन्ना घास महत्वाचा, त्याच्यात मिथेनचं प्रमाण जास्त असल्यामुळे त्याच्यापासून CNG तयार होणार आहे. बरं, मग त्या CNG पासून पुढे काय साहेब आम्हाला काय त्याचा फायदा, त्याचा फायदा असा आहे आपल्याला सर्व शेवटी सगळ्यात शेवटी 500 रुपये सांगण्यापेक्षा आधीच सांगून होतो की आपल्याला 500 रुपये का भरायचे आहेत, शेअर्स का घ्यायचे आहेत, आपल्याला सभासद का व्हायचे, त्याचे बेनिफिट काय आहेत. आता सर्वप्रथम आपल्याला आता त्यांच्या आपल्या गावात पण जवळ 40-50 आसपासच्या शेअर झालेले आहेत. मी अजून जाहिरात काही केलेली नव्हती, म्हटलं साहेब तुम्ही या गावाला सांगा की नेमकं काय आहे, त्याच्यानंतर अजून शेअरचं प्रमाण वाढेल. त्या शेअर्सधारकांना फायदा असा असणार आहे, जो कोणी शेअर्स घेईल त्यालाच त्या ग्रीन ग्रासची लागवड करता येणार आहे. जे कंपनीला रॉ मटेरियल लागणार आहे ग्रीन ग्रास, त्याची लागवड करता येणार आहे. मग आता त्याचा जे 500 रुपये भरून शेअर्स घेणार आहेत त्याच्यात 250 रुपये त्यांची प्रोसेसिंग फी असणार आहे आणि 250 रुपयाचे त्यांना शेअर्स भेटणार आहेत. आणि 1 एकरचं देणं कंपनीमार्फत त्या बेण्याची जवळजवळ कॉस्ट आहे 22,000 रुपये. एका एकरमध्ये 11,000 स्टिक बसतात, त्या एका स्टिकची किंमत आहे 2 रुपये. 11 गुणिले 2 म्हणजे 22,000 रुपये त्याची किंमत होते. पण त्या बेणं कुठल्याही प्रकारचे चार्जेस लावून आपल्याकडून त्याचे पैसे घेतले जाणार नाही आहेत, कारण कंपनीना पण प्लांट उभा करायचा आहे, कंपनीला पण प्रोडक्ट तयार करायचं आहे, त्याचे चार्जेस नाही आहेत किंवा भविष्यात छुप्या पद्धतीने ते पण कट केले जाणार नाहीत. म्हणजे आपण जे 1 एकरचं बेणं देणं जाणार ते टोटली फ्री असणार आहे आपल्याला. बरं, मग आपण ते बेणं लागवड करायची केव्हा करायची? ज्या वेळेस कंपनीचा 80-90% काम पूर्ण होईल, त्याला अजून लागणार आहे 1-1.5 वर्षाच्या पुढेच अवधी लागणार आहे त्याला. मग त्यावेळेस जेव्हा त्यांचं काम पूर्णत्व असेल त्यावेळेस आपल्या इकडे शेतकऱ्यांना सांगितलं जाईल की तुम्ही आता इकडे ग्रीन ग्रास लावा. म्हणून आजच सांगितलं जात नाही की तुम्ही आता आम्ही 500 रुपये घेऊन चाललो, उद्या तुम्हाला बेणं देतो तुम्ही लावा, तसा काही प्रकार नाही. कारण याच्या आधी पण भरपूर असे काही प्रकार झालेत, असे नाही पण थोड्या वेगळ्या पद्धतीने की आम्ही तुम्हाला शामरुख देतो, अंडे देतो, ते काय कडकनाथ देतो, पण हा त्या टाईपचा प्रकार नाही आहे. कारण आपल्याला हे नव्हतं माहिती की त्यांचं ऑफिस कुठे, कोरपडचा प्रकार काही सटाणा तालुक्यात झालेला आहे वाटतं, तसं काही नाही. आता हे काही खूप दूर नाही आहे, कुठे आपल्या जवळच आहे. वाटलं कोणाला अजून एक आता जवळजवळ आमचं येण्याची पण येणे करण्यासाठी पण ती प्रोसेस पण आता जवळजवळ मार्गी लागलेली आहे. बरं, मग तो आता पुढची प्रोसेस काय असणार आहे, तो ग्रीन ग्रास आपण लावायचा. लावल्यानंतर एक 3 महिन्यानंतर कंपनीचे माणसं येतील. आता मोकळंच सांगून देतो जे आहे ते, कंपनीचे माणसं म्हणजे आता प्रत्येक गावात एक कटिंग प्लांट असणार आहे. आता तो कटिंग प्लांट कोणाकडे असणार आहे? आता पिंपळगावचा कटिंग प्लांटचं काम मी घेतलेलं आहे. आता हे बऱ्याच जणांना माहिती नाही तरी पण सांगतो, मी घेतलेलं आहे का माझ्यामार्फत तुमच्या इथे माणसं येतील किंवा मशीन येईल, जे काही असेल, तुम्ही फक्त लागवड करायची, त्याला पाणी भरायचं. पाणी भरल्यानंतर 3 महिन्यात माणसं येतील, ते कटिंग करून घेऊन जातील. तुम्ही फक्त बांधावर उभं राहा नका राहू, काही विषय नाही, फक्त काट्यावर उभं राहायचे. काट्यावर का उभं राहायचे? ज्यावेळेस तुमच्याकडचा ग्रीन ग्रासचा ट्रॅक्टरमध्ये म्हणा कुठल्या कुठल्याही वाहनात लोड केला जाईल आणि माझ्या इथे आणला जाईल, तो पहिल्यांदा तिथे आणला जाईल, तिथे माझ्या इथे काटा असेल, त्या तिथे वजन केलं जाईल. वजन केला, तुमचा विषय संपला. 1000 रुपये टनाप्रमाणे तुमच्या खात्यावर 3 ते 4 दिवसात पैसे येणार. त्याच्यातून त्या 1000 टनाचे तुमचे जे काही नंतर प्रश्न असणार आहेत, कारण आता आम्हाला सवय झालेली आहे की तुम्ही काय प्रश्न विचारणार नंतर, त्या आधी सांगतो, त्या 1000 रुपये टन असणार आहेत, त्याच्यात तुमच्याकडनं 1 रुपयाही कट केला जाणार नाही. तुम्ही म्हणणार परत आता साहेब ते कटिंगचे चार्जेस तेही नाही, तुम्ही फक्त लागवड करा, पाणी भरा, तुमच्याकडून 1 रुपयाही कट होणार नाही. आणि जे काही 1000 रुपये तुम्हाला असणार आहेत ते तुमच्या 1000 रुपये टनाप्रमाणे तुमच्या खात्यावरती पडतील. मग आता साहजिक आहे, मग सर याचं उत्पन्न कसं आहे काय, तर याचं उत्पादन असं आहे, 1 एकरमध्ये सरासरी ते 50 टन निघतं. कंपनीचं असं म्हणणं, त्यांनी रिसर्च केला आहे त्याच्यावरती, बिगर खाद्याचं म्हणजे खत टाकले, बिगर खत टाकल्याशिवाय 50 टन निघतं. जर खत टाकलं तर 60, 70, 80 टन निघत असेल अजून चांगली गोष्ट आहे. म्हणजे जर एकंदरीत त्याचं ॲव्हरेज पकडलं तर एका वर्षात 200 टन निघतो तो.
200 टन जर पकडलं तर एका एकरचं उत्पन्न झालं आपल्याला वार्षिक 2 लाख रुपये. साहेब कोणतंच उत्पन्न नाही आहे, कांदे झाले तर ते 2 लाखाचे होतील, नाही तर 10,000चे होतील किंवा 2,000चे पण होतील. पण मी असं नाही सांगत तुम्हाला की तुम्ही आता लगेच उद्या कामाला लागा किंवा 1-1.5 वर्षात पूर्ण क्षेत्र तुम्ही याचं ग्रीन ग्रासचं लावून टाका, तसं नाही करायचं आपल्याला. सुरुवातीला 1 एकरभर लावा किंवा एकच पट्टी लावा, त्याच्यानंतर त्याचा अनुभव घ्या, याचं उत्पन्न किती निघतं. कदाचित पहिल्या वेळेस कमी निघेल, कारण ज्यावेळेस आपण पहिली कापणी करतो त्याच्यानंतर परत त्याचा खोडा वाढतो अजून, परत दुसऱ्या वेळेस अजून वाढेल. आपण ठीक आहे, आपण पण शेतकरी आहोत किंवा त्याच्यात जास्त हे करण्यापेक्षा म्हणजे सरांनी जर सांगितलं की पहिल्याच वेळेस 50, कदाचित पहिल्या वेळेस 40 टन निघेल, नंतर दुसऱ्या वेळेस 60 टन निघेल किंवा 50 टन निघेल. बरं, हे झालं आता इथपर्यंत तर तुमच्या लक्षात आलं असेल. आता अजून बेनिफिट काय आहेत, तर बेनिफिट असे आहेत त्याच्या अजून जो शेअर होल्डर असेल, आता कंपनीकडे जेव्हा 100 टन ग्रीन ग्रास जाणार आहे, 100 टन ग्रीन ग्रास गेल्यानंतर त्याच्यापासून 10 टन CNG तयार होणार आहे गॅस, आणि 15 टन जैविक खत तयार होणार आहे. आता 15 टन जे जैविक खत तयार होणार आहे आणि CNG तयार होणार, सर तो कोणी वापरायचा? आता त्याच्यासाठी मी आधीच तुम्हाला मगाशी बोललो की हा प्लांट आहे ना जवळ फक्त नाशिक जिल्हा किंवा महाराष्ट्र नाही चालू, तर ओव्हरऑल इंडिया चालू आहे. आता हा जो CNG तयार होणार तर याच्या ठिकाणी पण याचे पण पंप दिले जाणार आहेत. याचे पंप दिले जाणार मग साहेब आमच्या तर गाड्या डिझेलवरती आहेत, पेट्रोलवरती आहेत. आता गव्हर्नमेंटने जवळजवळ आता एक 8 दिवसापूर्वीच नितीन गडकरी साहेब ट्रॅक्टर CNG वरती लॉन्च केला आहे, म्हणजे त्याच्या डिझेल पेट्रोलचा त्याला काही विषय राहणार नाही, CNG वरती केला. म्हणजे आता जे पुढचे जे वाहनं असणार आहेत तिथून पुढे ते CNG वरतीच येणार आहेत, किंवा आता बऱ्याचशा गाड्या पण CNG वरतीच आहेत. आणि 2030 नंतर डिझेल पेट्रोलचा विषय संपणार आहे, त्याच्यानंतर डायरेक्ट डिझेल पेट्रोलच्या वाहनांचा कुठल्याही प्रकारचा संबंध ते डायरेक्ट CNG वरती किंवा इलेक्ट्रॉनिक वरती राहणार. म्हणून मग आपल्याला ती एक भविष्यात पुढे काळाची गरज असणार आहे तो CNG, म्हणूनच हे प्रोजेक्ट आता सर्वीकडे लॉन्च केले जाते. तर तो एक बेनिफिट झाला. त्याच्यात आपल्या CNG पंपावरती गेला, आपण पंपावर गेल्यानंतर जो शेअर होल्डर शेअरधारक असणार आहे त्याला त्या पंपावरती समजा उदाहरणार्थ 50 रुपये CNG असेल, तो जर शेअरधारक असेल तर त्याला त्याच्यात 1% म्हणा किंवा 1 रुपया म्हणा त्याच्यात डिस्काउंट असणार आहे. दुसरं प्रोडक्ट असं असणार आहे की ते जैविक खत तयार होणार आहे 15 टन, ते कोणी वापरायचे. आता आपण शेतीला जर बघतोय सगळ्या रासायनिक खतांचा महामूर वापर करतोय आपण, गरज नसताना आपण माती परीक्षण कधीच करत नाही की या जमिनीला कशाची आवश्यकता आहे किंवा कशाची, पण आपण जे रासायनिक खतांचा भरमसाठ वापर करतो. बरं, आता हे जैविक खत का वापरायचं आपण? रासायनिक खतापेक्षा जैविक खत 100% उत्कृष्ट असणार आहे, त्याचा रिझल्ट चांगला असणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हा एक महत्त्वाचा विषय आहे की जर 1000 रुपयाची बॅग असेल, समजा ती 10 26 12 32 काही असेल, पण त्याच्यापेक्षा नक्कीच 100 200 300 रुपये काहीतरी हे कमी रेटमध्ये असणार आहे आणि जमिनीचं उत्पन्नही त्याच्यातून वाढणार आहे. साहजिकच आपण आवश्यक 2 दुकानं जर लावले तर ज्याच्याकडे आपल्याला स्वस्त वस्तू भेटणार आहे आपण तिकडेच जाणार आणि त्याच्यापासून आपल्याला चांगले रिझल्ट मिळतात. अजून आता पुढे सांगायचं तर कंपनीला जवळजवळ 1500 ते 2000 रोजगार लागणार आहेत या प्लॅनसाठी. 3 शिफ्टमध्ये ते काम चाललं असणार आहे. मग ते जर रोजगार लागणार आहे ते कुठून उपलब्ध करायचे, ते सुद्धा आपण आपल्या तालुक्यातूनच घेणार आहोत. पहिल्यांदा प्रायोरिटी त्यांना आपल्याचकडे असणार आहे. ज्या त्यांना ज्या स्किलचे माणसं लागणार आहेत, समजा ITI holder असतील, शिपाई असेल किंवा ज्या ज्या कामासाठी, तर साहेब मी तुम्हाला आजपर्यंत नाही बोललो, अजून एक सांगून देतो महत्त्वाचा विषय की मी त्या संचालक मंडळावरती सुद्धा आहे. माझ्या गावातून 50 पोरं माझ्या कोट्यामधून तुम्हाला घ्यावे लागतील.
तुम्हाला आम्ही 100% लिहून देऊ.
हां, तर रोजगार म्हणजे मुलांसाठी सुद्धा एक चांगली संधी आहे, त्याच्यात घ्यावे लागतील.
बरं का?
म्हणजे असं नाही की आता त्याला काही अगदी 9वी पास आहे तो आणि त्याला पण चांगली पोस्ट द्या, तशी काही नाही. पण त्याचं एज्युकेशन जसं असणार आहे त्याला 100% आपण त्या त्या याच्यानुसार स्किल देणार आहोत की जेणेकरून बाहेर शहरात जाऊन रोजगार करून आणि पोट भरण्यापेक्षा किंवा परवडत नाही त्या गोष्टी आपल्याला, पण इथे जवळच्या जवळ असणार आहे आपल्याला, आपण घरी पण काम करून तिथं पण काम होईल आणि एक चांगला रोजगार आपल्याला उपलब्ध होईल. तर ओव्हरऑल असा हा कंपनीचा प्रोजेक्ट आहे. तरी मला शेतकऱ्यांना सांगायचं आहे की तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणात सभासद व्हा. जास्तीत जास्त म्हणजे फक्त एका गावासाठी 200 लोकांचा टार्गेट दिलेला आहे त्यांनी सध्या तरी कंपनीने. आपल्याला तालुक्यातून फक्त 2000 शेअर्स करायचे, 10,000 शेअर्स करायचे आहेत. एका गावातून आपण 200 घेतोय. जवळजवळ आता माझ्याकडे 40 शेअर्स न काही सांगता जाहिरात करता झालेले आहेत, तरी आता फक्त 160 लोक उरले आहेत. तरी माझं त्यांना एक विनंती आहे की त्यांनी सुद्धा जास्तीत लवकरात लवकर त्यांचं नाव नोंदणी करून याच्यात सहभाग घ्यावा. हां, अजून एक विषय राहिला. आता आपल्याकडे जो आपण जो गॅस वापरतोय घरगुती गॅस, आता कंपनीचा हे सुद्धा एक मिशन आहे पुढचा अजून, की तो गॅस हा ड्रॉप करून किंवा याचं रिसायकल करून कंपनीमार्फत स्वतःचे सिलेंडर तयार करून आपल्याला दिले जातील. मग आता साहेब आम्ही हे सिलेंडर यांचं काय करायचं, तर याच्यापेक्षा जर तो 100 रुपयाने आपल्याला कमी भेटत असेल, जर हा 800 रुपयाला जात असेल तर आता रेग्युलर 800 रुपयाला जात असेल किंवा 850ला जात असेल, तो जर 700लाच भेटायला लागला आणि जवळच्या जवळ प्लांट आहे, रेग्युलर आहे, त्याच्यात कुठल्याही प्रकारचा फ्रॉड नाही किंवा काही नाही, कायमस्वरूपी जर आपल्याला भेटणार आहे तर साहजिक आपण तोच घेणार. हा एक त्याच्यात महत्त्वाचा विषय असणार आहे. अजून कोणतं
ज्याच्याकडे शेती नाही त्यासाठी.
जे आता एक त्याच्यात एक महत्त्वाचा विषय असा आहे की सभासद कोणी व्हायचं, सभासद कोणी व्हायचं, ज्यांच्याकडे शेती आहे त्यांना तर पहिल्यांदा प्राधान्य आहेच, पण ज्यांच्याकडे नाही आहे किंवा कमी प्रमाणात आहे, अगदी 2, 10-5 गुंठेच आहे फक्त, तर त्यांच्यासाठी कंपनीमार्फत मत्स्य व्यवसाय, मधुमक्षिका, परत अजून दुग्ध व्यवसाय, गोट फार्मा हे सुद्धा प्रोजेक्ट त्यांच्याकडून केले जाणार आहेत, करून घेणार आहे कंपनी. मग त्याच्यासाठी कंपनीच प्रोजेक्ट लावणार आहे, त्यांनी फक्त त्यांची जी थोडीफार जागा असेल ती आणि कंपनीला त्यांनी त्यांचं प्रोडक्शन तयार करून ते देणे आहे. परत अजून कंपनीचं तालुक्याच्या ठिकाणी कदाचित एक मॉल लागेल, तो मॉल असा लागणार आहे की ऑर्गॅनिक भाजीपाल्याचा मॉल लागणार आहे तो. आपण हे जे जैविक खत आपण कंपनीचं प्रोडक्शन विकणार आहे त्याच्या माध्यमातूनच आपण एक ऑर्गॅनिक भाजीपाला, आपण भाजीपाला तर रोज करतो पण सिटीमध्ये आपल्याला कदाचित तिकडे तो अनुभव नाही एवढा राहत, मला सुद्धा त्याचा नाही माहिती, पण ऑर्गॅनिक भाजीपाला जो असतो त्याची कॉस्ट जास्त असते असं मला पण वाटतं. मग त्याची कॉस्ट असतात तो सुद्धा आपणच ऑर्गॅनिक, मला कोणतरी एक बोललं होतं की आपण ऑर्गॅनिक भाजीपाला जर समजा रासायनिक खत टाकलं तर, जर समजा आपल्याकडे जैविक खत स्वस्त मिळते, त्याचा रिझल्ट चांगला मिळतोय, तर आपण रासायनिक खत का टाकणार? म्हणून तो ऑर्गॅनिक भाजीपाला सुद्धा आपण तयार केल्यानंतर कंपनीकडे आपण द्यायचा, तो त्याच्यासुद्धा आपल्याला चांगल्या प्रमाणात रेट भेटणार आहे आणि तो भाजीपाल्याचा सुद्धा मॉल आपल्या तालुक्याला लागणार आहेत. म्हणजे एकंदरीत गव्हर्नमेंटचं हे जे मिशन आहे ते का होतंय काय नाही, तर एक जर हे भविष्य आहे पुढचं, आता आपण अरब देशांमधून कच्चे इंधन आयात करतो, क्रूड ऑइल आयात करतो, त्याच्यावर जे खर्च येतोय तो गव्हर्नमेंटला अगदी परवडत नाही. आपण म्हणतो की भारत आर्थिक महासत्ता होणार, तो कसा होणार? त्याला कारणच हे आहे की आपल्याला भारत स्वातंत्र्य कसा झाला, हुतात्मे झाले, त्यांनी बलिदान दिलं देशासाठी, ते वीर झाले, तेव्हा भारत स्वतंत्र झाला होता. त्याच पद्धतीने आपल्याला जर भारत हा आर्थिक महासत्ता करायचा आहे, देश जगाच्या पाठीवर राज्य करायचं असेल ना, तर आपल्याला पण बलिदान द्यायचं. बलिदान कोणतं द्यायचं आपल्याला? आपण जर समजा 5 एकर कांदा लावतोय ना, मी म्हणत नाही की तुम्ही उद्या लगेच 5 एकर ग्रीन ग्रास लावा, तर तुम्ही एकरभर ग्रीन ग्रास लावा, त्याचा रिझल्ट घ्या. जर तुम्हाला कांद्यापेक्षा याचा रिझल्ट चांगला भेटायला लागला तर साहजिक परत तुम्ही 2 एकर लावा, हे सांगायचं. ओव्हरऑल बस एवढं काही अजून राहिले. हा सर, ते तर झालंच. जास्ती लवकरात लवकर तुम्ही, मी असलो नसलो ऑफिसला पुस्तक आहे, माणूस आहे तिथं, 500 रुपये त्याच्यासाठी डॉक्युमेंट लागणार आहे, आधार कार्ड, 7/12 आणि पॅन कार्ड. ज्यांच्याकडे 7/12 नाही आहे ते आपण कमी प्रमाणात घेणार आहोत. ते I think माझ्या अंदाजे बहुतेक 20 एक लोकांच्या आसपासच असणार आहेत ते, फक्त एक 10%, 10-15% ते लोक घेऊ त्यांचं.
आणि प्रत्येक गावामध्ये 200 सभासद होणार आहे बरं का, 201 पण नाही, कारण का आम्हाला लिमिट दिले 10,000 लोक सभासद करायचे आम्हाला. आणि लवकर लवकर सभासद झाले तरच तुम्हाला तुमचं बेनिफिट मिळेल.
बस ओव्हरऑल एवढीच माहिती होती. का परत काही शंकेचं निरसन वगैरे असं तर एक छोटासा प्रश्न हे घेऊ आपण, काही शंका असेल साहेबांना विचारून घ्या, आणि जेणेकरून आता परत एक आम्हाला पुढची मीटिंग अजून रामेश्वरला जायचं, तिथं पण एक 11चा टायमिंग दिलेला आहे, पण आपली ते थोडी लेट झाली. आता आपण आम्हाला ऐकून घेतलं त्याबद्दल आपले खूप खूप आभार, धन्यवाद.